नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या सिने अभिनेत्री श्रीमती रजनी संजय गोरड यांना मुंबईतील पवई इथल्या एकता वुमन्स कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशनच्या वतीने महाराष्ट्र भूषण राजमाता जिजाऊ पुरस्कार दोन हजार पंचवीसने हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. श्रीमती रजनी गोरड यांनी वयाच्या दहाव्या वर्षी बालकलाकार म्हणून चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. त्यानंतरच्या काळात त्यांनी पार्श्वगायन, नृत्य, कला, नाटक, अभिनय क्षेत्रात गेल्या पंचवीस वर्षापासून मराठी रसिकांच्या मनावर राज्य केले आहे. कोरोनाच्या काळात त्यांनी कलाक्षेत्र अडचणीत आला असताना कलाकारांना मोठी मदत करून त्यांनी उत्कृष्ट कार्य केले होते. अशा सर्व कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना मिळालेल्या पुरस्कारामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.